Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हां, ह्यावेळेस रामा ॲग्रोटेकचं प्रॉडक्ट वापरल्यामुळे रिझल्टच छान आला.
हे
सेटिंग वगैरे चांगलं आहे, कळी जास्त आहे आणि झाडाचं मेन म्हणजे स्टोरेज वाढलंय ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पिसेवाडी या ठिकाणी आलो आहोत. Rama Agrotech प्रतिनिधी बैराम मनसुडे, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस यांच्यामार्फत आपण पिसेवाडी या ठिकाणी डाळिंब प्लॉटमध्ये आलो आहोत. आपण प्रथमतः शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार, आपली ओळख सांगा आपली.
नमस्कार, सुनीता संतोष नवले.
आपण ह्या बागेसाठी आपण काय वापरलं? आपण पहिल्यापासून
आपण फक्त रामा ॲग्रोटेकचंच प्रॉडक्ट वापरले.
आपण ड्रीपमधून काय दिलं? आपण ड्रीपमधून पहिल्यांदा
ते रामा ॲग्रोटेकचंच बायो समृद्धी आणि बायो ते रूट मॅजिक आणि बायो निमकरंज, वरून पण स्प्रे निमकरंज कापूर आणि खालून पण निमकरंज.
बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल, रूट मॅजिक, निम निमकरंज. तुम्हाला किती दिवसात फरक जाणवला आहे?
आम्हाला पंधरा दिवसातच फरक जाणवला.
पण दुसरं तर ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय वापरलं दुसरं काय?
काहीच नाही वापर,
फक्त आपला ह्याचा एक डोस केला आहे आपण फक्त,
एक डोस फक्त आणि स्प्रे आणि लिक्विड एवढंच वापरलंय, काय नाही.
बाकीच काय नाही केलेलं, बाकीच
गेल्या वर्षी रास रासायनिक वापरलं होतं पण असा पाहिजे असा रिझल्ट नव्हता.
नव्हता.
हां, ह्यावेळेस रामा ॲग्रोटेकचं प्रॉडक्ट वापरल्यामुळे रिझल्टच छान आला आम्हाला.
पण नेमकं तुम्हाला कसं वाटलं, रिझल्ट कसा वाटला निमकरंजचा?
एकदम छान आहे निमकरंजचा रिझल्ट.
तुम्ही ह्या अगोदर रासायनिक वापरलं त्यावेळेस तुमचा खर्च वाढला होता का कमी झाला होता?
वाढला होता आणि रिझल्ट म्हणावा असं नव्हता, रिझल्ट चांगलं म्हणजे व्यवस्थित नव्हतं आणि असं सेटिंग वगैरे काही नव्हतं, असं म्हणजे एवढं एवढं व्यवस्थित नव्हतं.
आणि आता सेटिंग किती आहे सरासरी आपल्या झाडावर सेटिंग किती आहे आपल्या ह्या?
तरी भरपूर आहे ते, शंभरच्या वरच आहे.
तरी शंभर प्लस, शंभरच्या वर शंभर प्लस आहे.
हो, शंभर.
आणखी गुंजकळी आणखी निघते.
हो,
शेतकरी मित्रांनो, हे बघा आता बागा बागे सेटिंग अशा प्रकार झालेलं आहे. आणखी सेटिंगचा फेड चालूच आहे, गुंजकळी पण आणखी निघतीच आहे. आणखी ह्याच्यात ह्याच्या ह्या बागासाठी कुठलाही बाकीचं वापरलेलं नाही, फक्त निमकरण सगळा ह्या स्प्रेवर सगळी बाग आपण कंट्रोल केलेली आहे. थ्रिप्स, मावा, तुडतुडे कुठलाही प्रादुर्भाव कुठलाही झालेला नाही या बागावर. ह्या बागावर तुम्हाला काय प्रादुर्भाव दिसला होता तुम्हाला म्हणजे वापरायला चालू केल्यापासून?
नाही तसं काय
बाकीच काय नाही तेव्हा.
काय नाही, असं बाकीचं काय इफेक्टच नाही जाणवलं, एकदम छान रिझल्ट.
आता आपण प्रथम फवारणी केली निमकरणची, नंतर परत रामामॅजिक फवारणी घेतली, एक निमकरण आणि एक रामामॅजिक फवारणी घेतली.
हां,
ह्या दोन स्प्रेवर आपली ही बाग आता हाय हाय स्टेजला बाग आहे.
हा या स्टेपला ते दोन स्प्रे बरंच आहे.
बाकी दुसरा रासायनिक कुठलं वापरलेलं नाही.
काय रासायनिक कुठलंच वापरलेलं नाही आम्ही.
बदल काय जाणवला तुम्हाला त्याच्यात फरक?
आम्हाला बदल एकदम छान वाटला तसा, म्हणजे सेटिंग वगैरे चांगलं आहे, कळी जास्त आहे आणि झाडाचं मेन म्हणजे स्टोरेज वाढलंय ना.
हे स्टोरेज वाढलं तुमचं, मागच्या वेळेस असं एवढं स्टोरेज नव्हतं, फक्त पहिल्यांदा आपण डाळिंब पेशल बायोसमृद्धी सोडलं, रूट मॅजिक आणि मायक्रोन एवढं सोडलेलं आहे.
स्टोरेज वाढ स्टोरेज नव्हतं एवढं आमचं. हो, तेवढंच सोडलेलं.
एक डोस सोडला, आणखी दुसरा डोस ह्याला सोडायचा आहे.
तुम्हाला म्हणजे औषधं कशी महाग वाटतात, स्वस्त वाटतात?
नाही, औषध एकदम स्वस्त आहेत. औषध वगैरे स्वस्त आहेत आणि बागेत आल्यानंतर प्रसन्न वाटतं, जाऊच वाटत नाही बागेतनं तर.
बागेत आल्यानंतर कसं वाटतं म्हणजे झाड आहे कशामुळे शक्य कसं झालं काय?
हे रामा ॲग्रोटेकमुळेच शक्य झालं.
औषधं कशी वाटतात, स्वस्त महाग, आणायला कशी वाटतात?
आणि स्वस्त आहेत, औषध पण स्वस्त आहेत, आणायचं पण एवढं काय नाही वाटत, म्हणजे एकदम हे आहे.
आणि अं, बागेत म्हणजे सोडायचं वगैरे कसं नियोजन करता तुम्ही?
आम्ही ड्रिपनं सोडतो, एस टी पीनं.
ड्रिप. हां. महिला वर्गाने शेती अशी जर Rama Agrotechची औषध असेल तर कशी सोपी का अवघड आहे शेती?
एकदम सोपी आहे शेती.
हां. मेहनत कमी लागते की जास्त?
मेहनत कमी लागते, वेळ कमी लागतोय आणि उत्पन्न जास्त निघतंय.
हं, म्हणजे रिझल्ट कसे येते?
रिझल्ट एकदम छान आहेत.
इतर शेतकऱ्यांना काय सांगताल?
रिझल्ट एकदम छान आहे. कमी वेळेत आणि कमी कष्टात ही शेती आहे. प्रॉडक्ट एकदम छान आहे Rama Agrotech.
इथून पुढं या बागेसाठी बायोसमृद्धी आणखी एक त्याला डोस होणार आहे. बायोसमृद्धी डाळिंब पेशल आणि रूट मॅजिक आणि मायक्रोटन पाचशे पंचावन्न सिलेक्टेडमधून देणार आप देणार आहोत. आणि तत्पूर्वी आणखी परत बायोसृष्टी, बायोक्रांती, कॅलबॉर, रामागोल्ड ह्याचा मग स्प्रे घेणार आहोत वारंवार. तसा बदल घडत जाईल त्या त्यानुसार आपण स्प्रे घेणार आहोत आणि खालून पण ड्रीपमधून देणार आहोत. दिलेल्या सर्व माहितीबद्दल धन्यवाद.